आज देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून आज तुम्ही सर्वजण आमच्या एक कुटुंब म्हणून सोबत आहात. या तुमच्या सोबतीच्याच अ, जोरावर हा न्यायाचा लढा उभारतोय. पण आज मी एक सांगू इच्छिते, ही घटना झाल्याच्या दिवशीपासून मनोज दादा हे त्यात घटनेच्या दिवशीपासून आमच्या सोबत आहेत. त्यांनी या लढ्यामध्ये साथ दिली, पण त्यांची तब्येत ठीक नसताना ते एकही दिवस आराम न करता ते या लढ्यामध्ये सोबत आहेत. या लढ्यामध्ये ते आजही त्यांची तब्येत ठीक नसताना आलेत मंचावरती, त्या पण त्यांचे हे उपकार समाज कधीच विसरणार नाही. माझे माझ्या वडिलांची जी हत्या झाली आहे ती खूप क्रूरपणे झाली आहे. मला एवढंच वाटतं की जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. आज माझे वडील आपल्यात नाही आहेत, पण त्यांचे विचार हे आपण कायम जपू. त्यांच्या नावापुढे स्वर्गवासी लावायलाही आज आम्हाला म्हणजे माझ्या कुटुंबियांना, मला गावकऱ्यांना आज खूप दुःख होते. आम्हाला वाटतच नाहीयेत की हे आज आमच्यातून निघून गेलेत, पण हा खूप मोठी घटना आहे.